जनाईबद्दल जर सांगायचं म्हणलं तर काय सांगावं, माणसाची वाणी ना खुंटीत होते. कारण की ती इतकी ती प्रेमळ माऊली, इतकी प्रेमळ माऊली, त्या माऊलीनी जर सगळ्यांना जर बघितलं असेल तर जय हरी भाऊ, मोठे असो लहान असो, सगळ्यांना जय हरी केलं असेल, नतमस्तक झाली असेल. पण तशी माऊली होऊन जायचं म्हणलं तर नुसतं नाम घ्या, नाम घ्या, नाम घेतलं, माळ घातली बाबा, घातली माळ, नामही घेतलं, पण आपल्यामध्ये परिवर्तन झालंच नाही. तसं त्या आईमध्ये एवढं परिवर्तन झालं होतं तर तिने कधीच कोणाला समजलं नाही बाबा हा लहान आहे, हा मोठा आहे, याला मी जय हरी कसं घालू, याच्या पायावर नतमस्तक कसं होऊ, पण असं समजलंच नाही. आईने सगळ्यांनाच समान समजलं, जसं बाबांनी आपल्याला करून ठेवलं आणि तसं जनाईनी तसं तेच पुढं सेवा चालू ठेवली. जराही त्याच्यामध्ये जराही भेद ठेवला नाही, कारण की तसं आपल्याला व्हायचंय. आपण माळही घालतो, आपल्याला अनुग्रहही होतो, प्रबोधही होतो, पण आपल्यामध्ये परिवर्तन व्हायला पाहिजे. कारण की ते परिवर्तन जोपर्यंत आपल्यामध्ये होत नाही तोपर्यंत आपण समजूही शकत नाही आपण श्रीपाद बाबांची पोर आहेत म्हणून सनी. कारण आपल्यामध्ये परिवर्तन व्हायला पाहिजे. बाबांनी काय सांगितलं, बाबा सगळ्यांना सारखं केलं, यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर. कारण की बघा सगळ्यांना सारखं केलं, माणूस असो, पुरुष असो स्त्री असो, यांच्यात भेद ठेवला का बाबांनी? नाही रे बाबा, सगळ्यांना सारखं दिलं. देताना कोणाला तुम्हाला बाबांनी वेगळं दिलं आणि आम्हाला स्त्री आहेत आम्हाला कमी दिलं का नाही, सगळं जसं होतं तसं दिलं नाही. तसंच बाबांनी आपल्याला सांगितलं ना त्याच पद्धतीने चालायचं. त्यांच्या पावलावर आपली सगळी महात्मी मंडळी इथं सगळे प्रवचनकार कीर्तनकार सगळी मंडळी, आणि त्यात माझ्याकडे आलेली मज पामराया काय थोरपण पायीची वान पायी बरी. कारण की का मी प्रवचनकार नाही, कीर्तनकार नाही, पण आईची सेवा. भाऊंनी सांगितलं बाबा 5 मिनिटं तुम्ही ताई बोला, कारण की तर काय सांगणार आहे आपण सगळे. बघा मी भाग्यवान किती ते आई, 13 दिवस, आजचा 11वा दिवस आहे त्यांच्यावाला, तरी सतत प्रवचन आहे. दुपारी जरी मंडळी आली तरी त्यांचं प्रवचन, पण किती भाग्याचे, कारण ती असं करून ठेवलं त्या आईनी की विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म भेदाभेद ब्रह्म अमंगळ. कारण तुम्ही सगळं जग जर मोठ्या गाव जर सुरुवात केली तर भाऊजीपासून सुरुवात झालेली बरं का. कारण तो जर रोप लावलं इथं तर भाऊजींनी लावलं आणि ते आमच्यापर्यंत आलं की माळी आमच्या गळ्यात होत्या, कोणाच्या होत्या कोणाच्या नव्हत्या, पण भाऊजींनी ताईंनी काय सांगायचं, ताई माळ घातलेली ही गोष्ट खरी आहे, पण अनुभव अनुभव पाहिजे ना. आम्हाला अनुभव नव्हता. आम्ही म्हणायचो ताई आमच्या गळ्यात माळ आहे ना, म्हणजे अगं माळ आहे गोष्ट खरी, पण अनुभव आहे का? आम्ही बोलायचो अनुभव आता असेल तरी काय, माझ्या जीवनातली पहिली गोष्ट सांगते, कारण अनुभव असेल काय. आता माळ घातली आपण, लग्न तर केलंय, गोष्ट खरी आहे, नवरा केला, मंगळसूत्र घातलं आणि आपलं लग्नही झालं, आपण नांदायला सुद्धा आलो, पण अनुभव, आपला अनुभव संसाराचा अनुभव आहे, लेकरा बाळांचा अनुभव आहे. तसा या परमार्थामध्ये ना आपल्याला अनुभव होता, अनुभव पाहिजे होता. आमच्याकडे तो अनुभव नव्हता. पण आम्हाला ताईंनी काय सांगायचं, अगं ताई ये माळ घातली गोष्ट खरी बाबा, पण ये तू आणि आल्याच्या नंतर तुला कळन. मग तेच पहिलंच सुरुवातीला ताईंनी याला नेलेलं दिव्याला, आपल्या हनुमान मंदिरामध्ये सेवा व्हायची एकादशीला. तिथं गेल्याच्या नंतर कीर्तनाला बसलो, कीर्तनात बसल्याच्या नंतर अरे हे काय यांचं प्रमाण पडलं तर टाळ्या वाजवायच्या आणि प्रमाण गेलं संपलं, सांगता चालू झाली की झोप यायची बरं का मला. मी माझा अनुभव सांगते, आता अनुभव नव्हता ना, हाय बुवा माळकरीत हाय आपण, सगळं हाय, सगळी गोष्ट खरी आहे. असं कसं असेल ताई, हे कसं हो, मला झोप आली त्यामध्ये, कसं असेल बरं हे काय भानगड आहे. अगं राहू दे, होतंय, ताईंनी आम्हाला भरपूर म्हणजे बोटाला धरून शिकवलंय बरं का, होतंय ग, चल जाऊ दे चल. आता त्याच्यानंतर परत गुरुपौर्णिमा आली, किरकाळीचा कार्यक्रम. ताईंनी मला सांगितलं बघ आता नाना येतील, नाना आल्याच्या नंतर तू काय कर, नानांना विचार, नाना मला माळ घालायची. नानांकडे गेल्यावर मी बोलली नाना मला माळ घालायची. बरं हो तुला कोणीतरी सांगितलं असं. मी म्हणलं नाना नाही मला सांगितलं नाही. अगोदर प्रश्न टाकला, नवऱ्याला विचारलं का? मी म्हणलं नवऱ्याला विचारलंय मी, नाही तर बघा घरी गेल्याच्या नंतर तुला माळाही काढायला लावल आणि मारल सुद्धा, हे पण करेल. मी म्हणलं नाही नाना, माझा नवरा आहे ना अगोदरच माळकरी, पण मी नव्हते, पण मला ताईंनी सांगितलं सगळे आहेत ना, तू पण चल. अनुग्रह दिल्याच्या नंतर मला तिथंच अनुभूती आली बरं का, पहिली अनुभूती तिथं आली. आल्याच्या नंतर मग आम्ही ताईंकडे यायचो, चिंतन करायचो. ताईने आमची भरपूर काळजी घेतली, कारण हा तरी रूम मोठा आहे, एवढा रूम छोटा होता ताईचा, त्याच्यात आम्ही 30 ते 35 जण बायका आणि पुरुष असे एवढे जण आम्ही ध्यानाला बसत होतो. आमचं आम्हाला भान नव्हतं आम्ही काय करत होतो, कारण की काय नाही, इथली सुपीक जमीन करून ठेवली आणि त्यात रोप लावल्याच्या नंतर ती उगल्याच्या नंतर त्याला बी येणारच आहे, फळं येणारच आहेत ना. फळं आल्याच्या नंतर आपण म्हणतो बाबा नाही कसं झालं हे, हे रोपडं तर आत्ताच लावलंय, याला कसं लगेच लगलच फळं कशी काय आले. अरे बाबा त्याची ताकद तेवढी आहे, त्या नामाची ताकद तेवढी आहे. आणि तसंच आपल्या जनाईनं केलं, जनाईला जसा अनुग्रह झाला तसं मुलांना सांगितलं, परत सुनांना सांगितलं, नातवांना सांगितलं, आजूबाजूला सांगितलं, दिसला असून त्यालाही जयारी केलं. कारण की का नम्र होती भूता त्याने कोंडिले अनंता, कारण ते नम्र व्हायला सांगितलं ना. आपण जर म्हणलं त्याला हे बघा नदीला पूर येतो तेव्हा लवाळ असते आणि काही आजूबाजूला बेसरमची झाडं असतात, बरंचसं असतं आमच्याकडे असतात बरं का बेसरम, इकडं काय माहिती नाही मला. तर ते लवाळ लावून जातं आणि काही दुसरी झाडं झुडपं वाहून चालले जातात, पण ते लवाळ लावतं आणि पाणी संपल्याच्या नंतर परत मग तसं आपल्याला सांगितलं. मग आपल्यात नम्रता नाही ना हो, आपल्यात नम्रता यायला पाहिजे. कारण की जो जो दिशे भू, जो जो दिसे जे जे दिसे भूत ते ते मानिजे भगवंत. म्हणजे जे जे दिसलं आपल्याला त्याला भगवंतच मानायचं आणि त्याला जय हरीच करायचं. कारण की माझ्याकडे आलेली ही सेवा 5 मिनिटं फक्त मला दिली बरं का, कारण की भाऊंचं प्रवचन आहे, आता आपल्याला सगळ्यांना ऐकायचं आहे. कारण तर सगळे त्याच्यासाठी असे ते कसे कान टावकारून बसतायत, त्याच्यासारखं आम्ही बसलेलो होतो ऐकण्यासाठी, पण आमची सेवा लावली, बरंच झालं. जय हरी.